मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे
अजून चालूच केलेलं होतं.
नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणसाल मी आज का बसलेलो आहे, तर मी आता संध्याकाळचे वाजले साडेसात आणि मी ताजा ताजा व्हिडिओ घेत आहे आणि ताजा ताजा व्हिडिओ सोडित आहे.
ते कधी बी झोपलेलं होतं.
तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
शेण मला मोबाईल लावून दे.
हा कुठं
कसा वाटतो व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता आम्ही पुढच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत.
खोलून देऊ?
कसा आहे ते तुम्हाला दिसनच. आता आवाज येतोय म्हणून मागं तुम्हाला आवाज आला असेल, पण माझाच आवाज येतोय हे फक्त मला माहिती आहे. आणि जे पण पहिली कमेंट नाही करणार, सगळ्या कमेंटला मी रिप्लाय देणार. पहिलीच कमेंट नाही, मी कमेंटला रिप्लाय देणार सगळ्या. आजपासून सगळ्या कमेंटला मी रिप्लाय देणार. काय जर चुकून इकडे तिकडे झालं तर लगेच बोलू नका की मला कमेंटला रिप्लाय नाही दिला. मग आपण लाईव्हवर सविस्तर ह्या गोष्टीवरती बोलूया, काहीच विषय नाही, बाकी काहीच विषय नाही आहे. आणि आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी व्हिडिओचा बनवण्याचं तात्पर्य काहीच नाही आहे असं, पण मी तुम्हाला एक तात्पर्य सांगतो की आमची घरामध्ये जी चर्चा चालू होती त्या चर्चासत्रानुसार आता वाजले संध्याकाळचे साडेसात. आता तुम्ही सांगा, संध्याकाळी दुपारी तीन वाजल्यापासून संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत ह्या दोघीजणी सासू सुना चर्चा करू शकत नाही की बनवायचं काय संध्याकाळी जेवायला. आणि आता ह्या गेल्या अर्ध्या तासापासून एकच चर्चा करीत आहे की जेवायला बनवायचं काय.
मी घरी होते का?
तर आता कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला दाखवतो यांचं काय चर्चासत्र चाललेलं आहे. आणि त्याच्यावरती तुम्हाला हे बघा, एक तर इथंच बसलेली आहे,
नमस्कार.
नमस्कार केला फक्त का, कसे आहेत काय आहेत विचारायचं.
नमस्कार.
आता तिच्यासाठी नवीन आहे बरं व्हिडिओ, व्हिडिओ काढणं नवीन आहे मित्रांनो तिच्यासाठी. बघा तुम्ही आता कशी लाजली आहे का, काय करावं मला काही समजत नाही. परत माझा व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ काढत नाही. मी व्हिडिओ काढायला गेलो इकडून तिकडून.
तिच्याजवळ मोबाईल दे, ती बरोबर बोलती मग.
आता तुम्ही म्हणता मी हे काय केलंय, तर हे बघा.
ती स्वतः ब्लॉग काढायला.
हा
M G Ravi.
तिच्याजवळ मोबाईल ती ती स्वतः काढायला.
आता हे डायरेक्ट मी आता
ते स्वतःच टाकलं नको टाकू.
Shivaji the boss, Shivaji the boss जिंदगी हो गई है.
माझं म्हणणं काय आलं,
कोई चीज़ का बुरा नहीं लगता है, कोई चीज़ का अच्छा भी नहीं लगता है और दिन भी अच्छा जाता है. सवेरे से मैं काम में था, अभी मेरा काम फ्री हुआ है और मैं करीब काम ख़त्म होने के बाद में मैं अभी वीडियो बनाने बैठा हूँ.
थोडं मागं बघ ना वरून.
मैं सोचा अभी अपडेट देना ज़रूरी है, अपनी फैमिली अपना वेट कर रही है की उनके उनसे मिलना ज़रूरी है. तर त्याच्यासाठी मी आता परत आलो आणि आता तुम्हाला अजून एक मेंबरला भेटतो. ही बघा,
नमस्कार, काय चाललं तुमचं? मजेत आहेत का तुम्ही सगळे YouTube family? आमचा व्हिडिओ लेट लेट येत आहे, तरी पण आता दररोज येईल उद्यापासून, आजपासून नाही उद्यापासून.
आता आज तर व्हिडिओ आला, काल पण व्हिडिओ येतोय मित्रांनो. भरपूर जण कमेंटमध्ये म्हणतात की व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही.
दररोज दररोज येईल ना.
आणि हे करण्याचं रिझन तुम्हाला सांगतो की थोडे केस पातळ झाले होते, त्यामुळे मी हे सगळं केलेलं आहे कुठाने.
आम्ही
आणि सारखं सारखं पण मला मस्त वाटायला लागलंय, मला याच्यावरती लय आनंद येतोय. आज तुम्ही म्हणता डी एस के एवढा खुश कसा होतो केस काढून टाकल्यानंतर. तर हे बघा बारीक बारीक केस, बारीक बारीक केस आलेले आहेत.
ते लहानपणीपासून असंच आहे, टकले करायला पण
आणि मी लहानपणीपासून असंच आहे, मला छोट्या छोट्या कोणत्या बी गोष्टीमध्ये कधी बी कुठं बी आनंद येतो. <laughs> असा विषयच नाही मला काही की मी असं म्हणजे स्वतः खुश राहतो कोणत्या पण गोष्टीमध्ये.
तू स्वतः व्हिडिओ नाही बनवू शकत असं ना.
आणि खुश राहायला पाहिजे माणसाने, आणि तेच बरं आहे, खुश राहायला पाहिजे. आणि कसं आहे, कधी पण असा अपेक्षा नाही ठेवायच्या. आणि तुम्हाला गोष्ट सांगू, मी सकाळी साडेनऊ, मला वाटतं मी किती वाजता उठत असेल, साडेनऊ दहा वाजता उठत असेल, साडेनऊ दहा वाजता.
स्वतः म्हणजे असं स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न कर. आणि त्याचं एकदा चालू झालं की होतच होत.
आणि साडेनऊ दहा वाजता उठल्यानंतर मी इथून आवराआवर करतो. त्यानंतर जेवण वगैरे आम्ही झालं का आमचं आमचं म्हणजे आम्ही दोघं जण जेवण करतो. बळजबरी जेवण खाऊ घालायला लागतं तिला, जेव्हा म्हणजे जेव जेव म्हणायला लागतं तेव्हा जेवते ती, जेवण करावं लागतं.
हम्म जेवते.
मग त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस अशी असते की मी थोडी गाडीला साफसफाई करतो आणि मग नंतर मी निघतो दुकानाच्या दिशेने आणि मग दुकानात जातो.
जेवण करते ना.
मग मी वाट बघतो दुकानात बसल्या बसल्या कस्टमरची, कोणीतरी येईल मला काहीतरी काम देईल या हिशोबाचं. मग मी दिवसभर कामात असतो आणि मग काम बघून मग काम झालं की मग संध्याकाळच्या वेळेस सात वाजता मी घरी येतो. लवकर येतो कारण पप्पा पण दुकानात असतात, मी पण दुकानात असतो. सात वाजता घरी येतो आणि घरी आल्यानंतर मग पुढचं प्रोसेस, मग घरी आल्यानंतर मला माहीत पडतं काय चाललं घरात. तर ह्या दोघींची चर्चा चालू असते की आता घरी आल्यानंतर जेवण बनवायचं काय. मग नंतर सगळं जर संपलं ना, काहीच नाही उरलं का, तर मग मॅडमला मी त्या दिवशी काय सांगितलं तुम्हाला सांगू का, खिचडी दाखवली, खिचडी डाळ खिचडीची रेसिपी फक्त यूट्यूबवरती सर्च करून मी तिला दाखवली. त्यानंतर सगळं संपल्यानंतर तिच्याकडे एकच ऑप्शन उरतं, ते म्हणजे डाळ खिचडी. आणि ती म्हणणार मला मागच्या वेळेस मी पाणी कमी टाकलं होतं, यावेळेस पाणी जास्त टाक <laughs> यावेळेस मी पाणी जास्त टाकणार आणि मग खिचडी चांगली होणार, आपण खाऊन बघू आता. म्हणजे असं म्हणून मला खिचडी खाऊ घालणार का येतं. पण आता दोन तीन दिवस झाले मला इकडे दाताच्या परेशानी व्हायला लागली. मे बी आता मला माहीत नाही, मम्मी म्हणली अक्कल दाढ यायला लागली, ती पण म्हणली खाली नवीन दात उगवतो एक, तर ते दात यायला लागला मला वाटते, त्यासाठी मला त्रास व्हायला लागला.
शेजार.
तर चला आता तुम्हाला चर्चा ऐकू घालतो, चला.
डी एस केला आमचं म्हणणं काही नाही, आता तुमची दाढ दुखती म्हणल्यावर काय, दाढ उगवती ती आणि ती अक्कल दाढ असते.
पाठीमागून उगवली मी ती दुखत असते. मग थोडं पतलं पतलं खायचं एक दिवस खिचडी, गाळा खिचडी. ती बरोबर बोलते ना, गाळा खिचडी खायची.
हा,
गाळा खिचडी नसती मम्मी, ती डाळ खिचडी असती.
डाळ खिचडी म्हणजे गाळ खिचडी असती, गाळ चिकन
गाळ.
गाळ नाही, गाळ खिचडी ते वेगळं असतं, डाळ खिचडी टेस्टी असती.
डाळ खिचडी ते त्यालाच म्हणते गाळ गार गारगारटा खिचडी, गा गाळा खिचडी, गाळा खिचडी.
बरं, तुमचं काय डिसिजन झालं?
बरं काय स्वयंपाक काय करायचा आता?
तुमचं डिसिजन काय झालं दोघेच?
खिचडी करायची त्यांना, खिचडी कर.
नाही, खिचडी नाही करायची आता त्याला, त्याला खिचडी नाही करायची.
नाही का, मला नाही खिचडी करायची, मायावरती फिरवायचंच नाही बिलकुल बी.
आपल्याला जेवायला बनावं लागेल ना पण आपल्याला वड्या बनवायच्या,
मग तुम्हाला त्यांना त्यांना खाता येत नाही ना.
खाता येतं मला, पण कसं आहे नाही सगळं सुटलं ना.
पोतीच्या पानाच्या वड्या बनवायच्या. पोळ्या आहेत ना,
हम्म, काय
मग पोतीच्या पानाच्या वड्या बनवायच्या. पप्पा खाते पोतीच्या पोतीच्या पानाच्या,
कोणत्या पाण्याचा <laughs> परत फिरून आली त्याच्यावर.
पोती पोतीचे पानं, आळूचे पानं वेगळे, म्हणजे तेच असते दोन्ही बी एकच असते.
पोतीचं नसतं रे, पोतीचं असं तेच आळूचेच पानं, पोथीचे पानं एकच असते.
आम्ही पोतीचेच पानं म्हणतो. तुम्ही काय म्हणता सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय म्हणता. पोतीच पानाला आळूचे पानं म्हणते, पोतीच पानं म्हणते, मग काय म्हणते तुमच्याकडे काय म्हणते?
तुमच्या इकडे काय म्हणते?
आळूची भात,
हम्म?
आळूचे.
आळूचं भात.
तुमच्या देशात ते म्हणते का?
हा
हा,
<laughs>
हा, देशात.
यांच्या देशात आळूचे पानं म्हणते. आता तुम्ही माणसाने मधली बसलेली पोरगी, त्याचा काहीच तिला बोलता नाही येत, बिचारी काहीच बोलणार नाही, शांत बसलेली आहे, तिचा काही विषय नाही आहे.
बोलती ती.
हिचाच हे दोघी तिघींचाच विषय चालू होता, यांची चर्चा.
अजून काय कर, थोडं थोडासा भात करावा त्याला पतला.
आळूच्या पानाबरोबर भात खाता का कोणी?
तुला नाही खायचे त्या वड्या, आम्हाला खायच्या. तुला अक्कल दाढ आली, आम्ही आम्ही काय खाऊ, आम्हाला खाऊ दे ना.
पहिली गोष्ट तर मला हे विषय समजलेला नाही मित्रांनो, माझा फक्त तुम्हाला आवाज येत होतोय, मला फक्त हे विषय समजलेला नाही आहे, मला विषयच नाही समजलेला अक्कलदाढीचा विषय काय आहे.
तिकडे जास्त असं कुठं.
तिकडं पाय,
पण मला असं का वाटतंय की हा त्रास मला खूप जास्त व्हायला लागला आहे, कारण खाणं होत नाही आणि खाण्याची सवय आहे, त्यामुळे मला त्या गोष्टीचा त्रास जास्त व्हायला लागला. काय म्हणणं आहे? नुसतं असं बघणार फक्त, काही म्हणणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. व्हिडिओ मी एकट्यानेच काढायचा चपाती.
तुम्ही चपाती खाऊ नका ना मग.
आणि सकाळी मी जर दुपारी जो मला डबा आला तर डब्यामध्ये चपाती आलती, भात होता आणि त्या भाजीमध्ये एवढे शेंगदाणे होते, मला गुळणा बिळणा करायला लागला माहिती आहे का मला.
खाऊ नका. मग भातच दिला होता मी.
सगळं इथं अडकून बसतं.
शेंगदाणे टाकल्याशिवाय भाजी होती का रे?
तेच नाही. बिना शेंगदाण्याची कशी करू?
शेंगदाणे टाकावच लागतात ना, शेंगदाणे टाकावच लागते.
असं कसं होणार रे शेंगदाण्याशिवाय?
तर
बिना शेंगदाण्याची कशी करायची?
तुला माहिती असं.
मला तर नाही माहिती कशी करायची.
हम्म.
बिना शेंगदाण्याची भाजी असती का कुठं?
हम्म.
थोडस खोबरं टाकायचं, थोडस शेंगदाणे टाकायचं.
खोबऱ्या खोबऱ्याची भाजी करायची.
मित्रांनो मला काय वाटतं माहिती, टी व्ही आहे ना मागे दिसते तुम्हाला, तर टी व्हीला ना मला चौकोन साईडने लाईट लाईट ती एक म्युझिकवाली लाईट आहे, ती तशी लाईट बसवायची. कशी वाटेल सांगा बरं कमेंटमध्ये मला. मग आता टी व्हीच दिसली म्हणून तुम्हाला मी विचारलं, कशी वाटते नक्की सांगा मला. त्या रिंग लाईटचा काही उपयोग केला का नाही? ती मागं पाचशे रुपयाची रिंग लाईट पडली होती तिकडं.
हम्म?
काय करायचं, व्हिडिओ काढायचा ना त्याचा.
हे बघा लगेच तुम्हाला दाखवणं चालू करून नाही का मित्रांनो, तुम्ही मागू शकता फ्लिपकार्टला भेटती ती, सर्च केलं की लगेच दहा इंचाची का काहीतरी आहे ती. पण उजेड मस्त आहे तिचा, अंधारात मस्त उजेड चमकतो. आणि तुम्ही तिला पॉवर बँक वगैरेवर पण जोडू शकता, भारी आहे ती एकदम. टेम्पररी तुम्हाला यूज करण्यासाठी मस्त आहे.
बघू द्या मग.
बघू द्या मम्मी.
बोला.
तू काय केलं त्याच्यावर? काही व्हिडिओ काढलेस का?
काढले ना, काढले
हम्म, काढले व्हिडिओ.
काढले मी.
त्याचा टाइमपास होतो तुझा.
मित्रांनो आता व्हिडिओचा विषय असा झालेला आहे की काय टाकू काय नाही, कन्फ्यूज होऊन जातो मी. तर थोडंफार कन्फ्यूज होतो, तर थोडं ॲडजस्ट करत जा. मागं पुढं कधी जर नाही आला व्हिडिओ तर ॲडजस्ट करत जा आणि असं सपोर्ट करत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता नवरात्री म्हणजे नवरात्री तर आज सुरूच होईल, अजून सुरू झालेलं नाही.
नाही, नवरात्रीमध्ये आपण चांगली मस्त व्हिडिओ काढ
हां, नवरात्रीमध्ये एकदम भारी भारी व्हिडिओ काढण्यात येईल, तर बघा तुम्ही.
काढणार, कारण आता कसं आहे, आता थोडा आमचा मूड बी खराब होता,
थोडं जरा ताईच्या तब्येती म्हणजे रेणुकाची तब्येत माझी बहीण, त्याच्यामुळं <clears throat> त्याच्यामुळं जरा डोकं काम करणं बंद झालेलं आहे.
त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढावा तेच समजत नाही.
थोडा फ्रेश माइंड पाहिजे आणि त्या फ्रेश माइंडमध्ये मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करल, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
शिवाय मला कुठे,
मी धरू, मी काय बोलणार आहे असं?
तू बोल तू.
ताईची तब्येत खराब आहे, त्यामुळे आमचे व्हिडिओ नाही काढण्यात आले.
हम्म. व्हिडिओ रेग्युलर येत नाही तुम्ही.
हा, आणि हा रोज आता व्हिडिओ येत जाते यांचे, डी एस के
मी दररोज व्हिडिओ काढत जाईन असं म्हणायचं. हा, आणि नवीन नवीन तू कुठपर्यंत नवीन आहे तू?
यांचे व्हिडिओ ना, यांचे यांचे व्हिडिओ येतील, लक्षात ठेवायचं.
यांचे नाही, नवीन नवीन म्हणजे काय, तू नवीन व्हिडिओ काढत जाईन असं तू स्वतः बोल.
यांचे. हा, नवीन नवीन व्हिडिओ येत जाते रोज,
हा,
हां,
बघत जा.
एंटरटेनमेंट होईल तुमचं.
हा
तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ काढलेले आवडतील का ते नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण आम्ही कॉमेडी व्हिडिओ पण काढणं ट्राय करू.
हा, आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढत जाऊ. तू बोल ना,
हा,
आणि चला आता व्हिडिओ आपण बस करूया.
बोल तू. जेव्हा ती बोलती ना तिला बोलू देत जा. हा, बोलू देत जा तिला.
नाही नाही,
ते काय होतं म्हणजे कन्फ्युज होऊन जाते ती. हा बोल.
मला लागलं.
लहान आहे का रे तू? लागले लागले सारखं
तुम्हाला काय माहिती, माझ्याकडून
पडली असेल.
काही नसतो तेवढं लागलं.
रोज एक कुटाणा होतो.
मग रोज कुठं हे बघ इकडे बघ, हे बघ इथं तार घुसलेली बघ, इथं
कधी कधी तुम्हाला माहिती का,
इकडे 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 बघ.
लागलेलं आहे, पायाला एवढं लागलेलं आहे.
काल काल चटका लागला, आज गुडघ्याला लागलं. रोज एक ना एक नवीन कुटाणा होतो रोज.
नशीबच खराब आहे तुझं.
नुसतं धडका घेते मी कशाला.
जाऊ दे आता,
मग कुंकड पाहती कुंकड चालती, असं नको चालत जाऊ ना.
नाही,
सरळ पाहायचं, लक्ष द्यायचं इकडे
लक्ष नसतं तुझं, लक्ष नसतं
चालायचा नाही विषय हो.
तिकडं. मग लागलं कसं?
कामात, लक्ष नसतं शिवाय तुझं.
असत हो.
मोबाईल असला हातात समजत नाही काय करावं.
नाही, मोबाईल पण
आता मोबाईल होता, काल चपात्या बनत होता
रील्स
तुला दिवस
मोबाईल.
पाहते, रील्स पाहता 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 पाहता.
रील्स पाहता पाहता तू हे करायचं, तू स्वतःचा व्हिडिओ.
मी काय म्हणलं माहिती मित्रांनो, आपण काल मी म्हणलं आपण ती व्हेज, आम्ही व्हेजिटेरियन ना, व्हेजिटेरियन, तर आम्ही मी म्हणलं की आम्ही व्हेज बिर्याणी बनवूया आपण. ती म्हणते व्हेज बिर्याणी नाही बनवायचं आपल्याला, बिर्याणी आपण खात नसतो. आता व्हेज बिर्याणीचा आणि बिर्याणीचा काय संबंध आहे बरं? व्हेज व्हेजच जेवण असतं.
ते बिर्याणी आलीच ना, त्या नफरत आहे मला ते म्हणून.
अरे बिर्याणीचा त्याचा काही संबंध नाही ना मी.
मला आवडत नाही.
नको तरी पण मला नाही आवडत. मी विचार पण नाही.
अरे बिर्याणी म्हणजे भात असतो, व्हेज बिर्याणी मध्ये काय असतं? कोबी, गाजर,
माहिती आहे मला.
हा बरोबर, व्हेज व्हेज भाजीपाला असतो ते.
शिमला मिरच, हे ह्या गोष्टी असतात. त्याच्या काय नॉनव्हेज बिर्याणी वेगळी असती, व्हेज बिर्याणी वेगळी असती.
माहिती आहे मला, पण नको.
डिफरन्सच कळत नाही मित्रांनो, काय सांगू, डोकं आपलं वर्ष झालं.
हम्म.
नको मला मला नाही आवडत.
तिथून आता मला बाहेरचं खाणं बी बंद केलंय. काल मी म्हणलं बाहेरून मी घेऊन येतो काहीतरी खायला, तर ती म्हणली नको नको, ते ते वेगळं
ब-
काल भाजी आणत होता पनीरची, याची कशाची काजू कतरी.
असतं.
काय?
मला काहीच समजना झालं मित्रांनो, पण जाऊ दे आता, इकडे घ्या.
तुला आवडत नाही का?
मला बाहेरचं नकोच. मला सांगितलं त्यांनी खाऊ नको.
बरं ठीक आहे ना, मग ती घरी बनवून देईन ना तुला काय लागतं तर.
हा तेच ना.
तिला बाहेरचं नाही आवडत तर ती घरी बनवून देईन, तुला काय पाहिजे.
आप आपलं कसं असतं, आपल्या घरचं वेगळं असतं, हॉटेलमधलं वेगळं असतं.
<laughs>
हम्म.
जाऊ दे मित्रांनो, मी याच्यावरती काहीच बोलणार नाही, मी बोलणारच नाही आता, मी बोलणारच नाही आता काही.
पण घरी घरी खाऊ शकता ना तुम्ही.
तेवढ्या पैशात घरी तयार होते म्हणा.
तेच ना. नुसतं आणायचं होतं तयार, तुम्ही आणून द्या, मी करतो.
काही नाही तयार, बाहेरची टेस्ट वेगळी असती, घरातली टेस्ट वेगळी असते.
टेस्ट वाले गप्प टेस्ट.
<laughs>
जाऊ द्या, बघू इकडं, घ्या क्षेत्र इकडं.
नको.
तर मित्रांनो जाऊ द्या आता हे विषयावरती मी आता नंतर बोलू आपण निवांतपणे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला रिंग लाईटचा उजेड पडला असेल ना.
लाईव्ह कधी येणार आहे?
बाय, चला गुड नाईट, बाय बाय करा सगळ्यांना.
गुड नाईट,
Bye bye.
हा
शुभरात्री,
आपण शॉर्ट व्हिडिओ काढतो.
हो, चला, जय Maharashtra, good night, bye bye.
जय Maharashtra.
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
जय महाराष्ट्र.
आणि दररोज आमचे व्हिडिओ पाहत जा. आणि आम्ही इथून पुढं उद्यापासून चांगले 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 व्हिडिओ बनवत राहणार आहे तर.
D S K
आणि असं नका करू, आमच्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांसोबत आम्ही सगळं शेअर करू. तुम्ही आमची फॅमिली आहे, त्याच्यामुळं असं काही समजू नका.
चला बाय बाय.
हम्म.
ये सब क्या हो गया आदि? कैसे हो गया? इन जालिमों ने मिलकर ये क्या हाल कर दिया तुम्हारा?